चंदू बाबूलाल चव्हाण आहे त्याचं नाव. त्याचा जन्म सामनेर गावीच लहानपणी झाला, सामनेर गावीच झाला. त्याचं शिक्षण, प्राथमिक शिक्षण, माध्यमिक शिक्षण सामनेरचंच झालं. लहानपणीच आई वडील वारल्यामुळे त्याच्या आजी आजोबांनी त्याचं संगोपन केला आणि तिथेच दोघ भाऊ आर्मीमध्ये दाखल झाले आणि आर्मीमध्ये सेवा करत असतानाच हा त्या पाक सैन्यात जिवंत सापडलेला आहे. वरच्या पातळीवर त्याचं सोडण्यासाठी प्रयत्न करा.
निवेदन. ते चंदू दादा हा आमच्या मूळ गाव सामनेरचा आहे. ते सामनेरचे रहिवासी, सैनिक भरतीत येते, देशाची सेवासाठी गेलेले, ते सेवेसाठी गेलेले. त्यांचा मोठा भाऊ पण देश सैनिक सेवेसाठीच आहेत. त्यांना आई वडील नाही आहेत, ते निराधार सारखेच आहेत. त्यांचं मामाचं गाव बोरवीर आहे आणि ते त्यांचं उच्च माध्यमिक शिक्षक 10वीपर्यंत सामनेर या महात्मा गांधी विद्यालयात झालेले आहे. आणि आमच्या गावात 400 ते 500 सैनिक भरती आहेत मिलिटरी याच्यामध्ये देशसेवेसाठी. तर आमचा भाऊ हा चंदू बाबूलाल चव्हाण हा परत यावा, आमची माझी मोदी साहेबांना, सगळ्या वरच्या वरिष्ठ लोकांना विनंती आहे. मी सामनेर गावाची सरपंच आहे सौ प्रीती मनोज साळुंके. हा आमचा दादा आम्ही आनंदात त्याला स्वीकार करू, दादाला परत द्यावं पाक सैन्यातून. मोदी साहेबांनी विनंती करावी, निवेदन द्यावे, आमदार साहेब, खासदार साहेब, एटीनाना सगळ्यांनी, कलेक्टर साहेबांनी निवेदन स्वीकारावं, वरती फार मदत करावी आमच्यासाठी, या भाऊसाठी. आणि हा आमचा दादा आम्हाला परत मिळावा हीच विनंती आहे आमची.